रोजच्या जेवणासाठी सोपी आणि झटपट होणारी भाजी हवी आहे का? तर चला आज आपण बनवणार आहोत अगदी साधी पण चविष्ट अशी फरसबीन भाजी. कमी साहित्य, कमी वेळ आणि कमी कटकटीत तयार होणारी. चला सुरुवात करूया. कढईत तेल गरम करा, त्यात जिरं आणि मोहरी घाला. मोहरी तडतडली की कढीपत्ता, लसूण व डाळी घालून छान परतून घ्या. आता चिरलेला कांदा घाला आणि तो गुलाबीसर होईपर्यंत परता. कांदा मस्त परतला की त्यात हळद, लाल तिखट, आमचूर पावडर आणि पावभाजी मसाला घाला. मसाले काही सेकंद परतून घ्या. मग त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घाला आणि तो सुद्धा छान परतून घ्या. चवीनुसार मीठ घाला आणि सगळं छान मिक्स करा. झाकण ठेवून मध्य आचेवर एक ते दोन मिनिटं टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्या. आता चिरलेली फरसबीन घाला आणि सर्व एकत्र मिक्स करा. फरसबीनसाठी लागणारे सर्व साहित्य आणि प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते नक्की चेक करा. आणि त्याचबरोबर सर्व टिप्सही मी शेअर केले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. सर्व छान मिक्स करून झालं की झाकण ठेवून मध्यम आचेवर सात ते आठ मिनिटं फरसबी शिजवून घ्या. फरसबी अगदी खूप शिजवायची नाही, त्यात थोडा क्रंचीपणा राहिला पाहिजे. कशी वाटली ही सोपी आणि झटपट फरसबीन भाजी रेसिपी? ही भाजी पोळी, भाकरी किंवा वरण भातासोबत अप्रतिम लागते. जर रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. बाय.